कोरा कागद निळी शाई, आम्ही कुणाला भीत नाही. आंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटलांचे आंदोलन ठिकठिकाणी झाले. आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन खूप झाले. त्यात नाशिकमध्येही त्यांचं आंदोलन वजा जनसामान्य मराठा मोर्चा आणि भव्य सभा झाली. मात्र ही सभा काही वेळेचच होती. मनोज जरांगे यांची सभा थेट नाशिकमधील प्रमुख वाहतूक चौकात झाली. सीबीएस येथील अतिशय वर्दळीचा परिसर या ठिकाणी नाशिक महानगरपालिका कलेक्टर ऑफिस, कोर्ट, शाळा, महाविद्यालय, मुख्य सीबीएस बस स्थानक अशा निरनिराळ्या महत्त्वाची कार्यालये आहेत. नाशिक महानगरपालिका परिक्षेत्रातील शाळांना कलेक्टर ऑफिसने चक्क सुट्टी दिली होती, कारण मनोज जरांगे पाटील यांचं निदर्शने व सभा होती. कोण आहेत मनोज जरांगे पाटील? ना मंत्री आहेत, ना नेता, ना पंतप्रधान, ना मुख्यमंत्री, ना अभिनेता. मग जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पोलीस प्रशासन का घाबरले? परवानगी नसतानाही येथे स्टेज मांडून जरांगे पाटलांनी भाषणाची संधी का उपलब्ध करून दिली? असे एक ना अनेक कारणे जनसामान्यांना सतावित आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले असले तरी देखील अतिशय महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या ठिकाणी सभा होणे हे योग्य नाही. शाळांना सुट्टी देणे तर त्याहून अधिक योग्य वाटत नाही. ज्या ठिकाणी सभा झाली त्या ठिकाणी कोर्ट समीप आहे. अगदी दोनशे मीटरच्या अंतरावरती कोर्ट प्रिमायसेस आहे. कोर्टाला या सभेचा अडथळा झाला नसेल का? पोलीस प्रशासनाने या संदर्भात गुन्हे दाखल का केले नाहीत असं सामान्य विचारत आहेत. ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची सभा झाली त्या ठिकाणी अन्य सभेला पोलीस प्रशासन परवानगी देणार आहे का? परवानगी नाकारल्यास त्यांनी जर विनापरवाना त्या ठिकाणी स्टेज मांडला तर हे पोलीस प्रशासनाला सहन होईल का? याचे उत्तर पोलिसांना द्यायला हवं. आंदोलन निदर्शनास भाषण सभा झालीच पाहिजे, मात्र अशा पद्धतीने नाही. भाषणासाठी आंदोलनासाठी कलेक्टर ऑफिसने ज्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आहे त्या ठिकाणी भाषण, आंदोलन, मोर्चा, सभा करायची आमची हरकत नाही, मात्र सर्व काही प्रशासकीय नियमानुसार झालं पाहिजे असं आमचं मत आहे.